यशवंत कोळपे,
सचिन सचिन मुंडे सर पहिला.
यशवंत कोळपे रेड कास्ट्यूम. संकेत शिंदे वडगाव रासाई, संकेत शिंदे पंचेचाळीस. संकेत शिंदे आला का? संकेत शिंदे बावन्न किलो. अहो पंचेचाळीस चालू आहे, मी बावन्न नंतर आहे. ते एक तर खाऊन घ्या पहिलं, कन्फर्म आहे. चला अय्याज मुलानी, हर्षित पवार बरोबर आहेत. बावन्न kilo. Digambar Thorat red costume, Prithviraj Holkar Sadalgaon blue costume तयार राहा. Sarthak Shedge Malthan red costume, Adhiraj Dhawale Rasai blue costume, Aditya Khomne Mandavgan red costume, Santosh Kolpe Mandavgan blue costume, Abhishek Nanekar Chincholi red costume, Omkant Dhumal Pimple blue costume. चला काय कुठं केली सोय? हा, किती रूम दिल्या? रूम दिल्यात का सेपरेट? हा, जिंकला का? काय नाव? यशवंत कोळपे विजय. चला यानंतर मयूर जाधव नाहोरा, शबास वा. सार्थक दरेकर अगोदरच तयार आहेत. वा रे शबास, असे पाहिजेत पोरं. उद्या उद्या सकाळी थांबा, ते द्या घेऊन, ते तिकडे घ्या. आहे चाललंय बरोबर. संपलेल्या कुस्तीमध्ये थांबा. हर्षित पवार बरोबर का? हा, हर्षित पवार सेमी फायनलला प्रवेश. सोहम गायतडक वडगाव रासाई रेड कास्ट्यूम. साहिल चितोळे, चला लवकर. साहिल चितोळे ब्ल्यू कास्ट्यूम. सोहम गायतडक, साहिल चितोळे पहिला अपघात. साहिल चितोळे सादलगाव. निळीपट्टी बांधा, निळीपट्टी बांधा. चला राहुल थोरात वडगाव रासाई रेड कास्ट्यूम. सुहेल डफाळ हमारी ब्ल्यू कास्ट्यूम.
चालू आहे, चालू आहे, अडतीस चालू आहे. मोबाईल जर सापडला असेल, हरवलेला आहे, प्रामाणिकपणे आणून द्या. थांबा.
या ठिकाणी.
सोहम गायतडक, साहिल चितोळे, हा कॉस्ट्युम बदला. राहुल थोरात वडगाव रासाई रेड कास्ट्यूम, सुनील डफळ नामारी ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा. नाव काय? मयूर जाधव ना? मयूर जाधव नाहोरा विजयी. श्रवण धुमाळ, श्रवण धुमाळ कोळगाव, श्रवण धुमाळ हातवर करा, चला लवकर. सायराज काकडे वडगाव रासाई, सायराज काकडे. अहो पंचेचाळीस चालू आहे मालक. पवन धरणे कर्डिलवाडी रेड कास्ट्यूम, सनी थोरात ला रामलिंग ब्ल्यू कास्ट्यूम. काय? पवन धरणे.